बोरगावसह सीमा भागातील गावात विकास योजना राबवणार, खासदार प्रियांका जारकीहोळी यांचं वक्तव्य. युवा नेते उत्तम पाटील यांच्या उपस्थितीत बोरगावमध्ये अमृत 2 पाणी योजना कामाचा प्रारंभ. कर्नाटक महाराष्ट्राच्या सीमेवर असलेल्या बोरगाव येथे शुद्ध पाणी पुरवठा योजनांची मागणी केली होती. त्यानुसार येथे अमृत 2 योजना मंजूर केली होती. त्यासाठी पहिल्या टप्प्यात 98 कोटी 90 लाखांचा निधी दिलाय. त्यामुळे सर्वांना शुद्ध पाणी पुरवठा होणार असून सीमा भागात शासनाच्या विविध योजना राबवण्यासाठी प्रयत्नशील आहे, असं मत खासदार प्रियांका जारकीहोळी यांनी व्यक्त केलं. कर्नाटक नगर पाणीपुरवठा अभिवृद्धी निर्देशनालय समितीनं बोरगाव येथे मंजूर केलेल्या अमृत 2 पाणी योजना कामाचा रविवारी प्रारंभ करून त्या बोलत होत्या. खासदार जारकीहोळी म्हणाल्या, चिकोडी लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी आपल्यावर विश्वास ठेवून निवडून दिलाय. त्याच्या विश्वासाला पात्र राहून जास्तीत जास्त विकास कामं राबवणार आहोत. याशिवाय बोरगावमधील सर्व समस्या सोडवून सीमा भागातील या गावाचं नंदनवन करणार असल्याचं सांगितलंय. यावेळी सहकाररत्न उत्तम पाटील म्हणाले, राज्यातील सर्व नगरपंचायत आणि नगरपालिकांना ही योजना कर्नाटक सरकारनं दिली आहे. त्यासाठी मुख्यमंत्री सिद्धरामय्या, पालकमंत्री सतीश जारकीहोळी, खासदार प्रियांका जारकीहोळी, नेते मंडळींनी प्रयत्न केलेत. नगरपंचायतीमधील 17पैकी 16 नगरसेवक राष्ट्रवादी गटाचे असूनही पालकमंत्र्यांनी विविध विकास कामांना मंजुरी दिली आहे. आता निम्मा निधी आला असून लवकरच उर्वरित निधी दिल्यास वाडी वस्तीतील नागरिकांनाही शुद्ध पाणी मिळणं शक्य होणार आहे. त्यासाठी तात्काळ निधी मिळावा, तर काही ठिकाणी कूपनलिकांची गरज असून त्याचीही पूर्तता करण्याची मागणी त्यांनी केली. प्रारंभी खासदार जारकीहोळी, सहकाररत्न उत्तम पाटील, नगराध्यक्ष पिंटू कांबळे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते योजना कामाचा प्रारंभ करण्यात आला. नगरसेवक अभयकुमार मगदूम यांनी स्वागत केलं. यावेळी मुख्याधिकारी स्वानंद तोडकर, उमेश शिगेहळी, नगरसेवक तुळशीदास वसवाडे, संगप्पा ऐदमाळे, प्रदीप माळी, दिगंबर कांबळे, जावेद मकानदार, रोहित माने, राजू मगदूम, नगरसेविका शोभा हावले, गिरिजा वठारे, वर्षा मनगुते, संगीता शिंगे, अश्विनी पवार, रुखसाना अफराज, सुवर्णा सोबाने, BT Wathare, Maruti निकमसह नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. शेवटी माणिक कुंभार यांनी आभार मानले. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.